नाशिकच्या पंचवटी त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या तयारीच्या पार्श्वभूमीवर 18 ऑक्टोबर 2025 रोजी मध्यरेल्वेचे महाव्यवस्थापक विजय कुमार यांनी मुख्यालयातील प्रधान विभाग प्रमुख, भुसावळ विभागीय रेल्वे व्यवस्थापक व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत नाशिक रोड, देवळाली ओढा, कसबे सुकणे आणि खेरवाडी या रेल्वे स्थानकांचं सविस्तर निरीक्षण केलं आहे. निरीक्षण दौऱ्याचा उद्देश भाविकांच्या सुरक्षित, सुलभ व सुगम प्रवासासाठी आवश्यक सुविधा, पायाभूत विकास व रेल्वे संचालन व्यवस्थांचा आढावा घेणे हा होता. सिंहस्थ मेळाव्यादरम्यान देशविदेशातून येणाऱ्या लाखो भाविकांच्या दृष्टीनं प्रवासी सुविधा, प्लॅटफॉर्मची क्षमता, स्वच्छता, पिण्याचं पाणी, तिकीट खिडक्या, माहिती प्रणाली, गर्दी व्यवस्थापन, होल्डिंग एरियाची तयारी तसेच रेल्वे ऑपरेशन्स यावर विशेष भर देण्यात आला. महाव्यवस्थापक विजय कुमार यांनी नाशिक भुसावळ खंडाचा विंडो ट्रेलिंग निरीक्षण करताना चालू असलेल्या विविध कामांचा आढावा घेतला. यामध्ये रेल्वे रुळांची स्थिती, स्थानक परिसर, ओव्हरहेड इलेक्ट्रिक यंत्रणा, लेव्हल क्रॉसिंग्ज व महत्त्वाच्या सुरक्षा अधोसंरचनेचे बारकाईनं निरीक्षण करण्यात आलं. भुसावळ विभाग सिंहस्थ कुंभमेळा 2027 यशस्वी करण्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. रेल्वे प्रशासन प्रवाशांची सुरक्षा, सुविधा, सुरळीत वाहतुकीसाठी भक्कम पायाभूत सुविधा उभारणीसह समन्वयित पद्धतीनं सातत्यानं प्रयत्नशील आहे, रेल्वे प्रशासनानं सांगितलेले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.